कर्नाटकचं चेन्नकेशव मंदिर बाराव्या शतकात होयसला राजवंशाच्या राज्यकाळात बनलं होतं. चेन्नाचा अर्थ आहे सुंदर आणि केशव म्हणजे भगवान विष्णू. या मंदिराच्या नावातच जर सुंदर आहे तर जरा विचार करा, या मंदिरात बनलेल्या कार्विंग्स कशा असतील. या मंदिरात खूप साऱ्या अशा सुंदर मूर्ती आहेत, परंतु सगळ्यात जास्त आपल्याकडे लक्ष वेधून घेत आहे मदनिकाची ही नृत्य करणारी ही सुंदर मूर्ती. अशी या मंदिरात खूप सारे मूर्ती आहेत. कोणाच्या हातात पक्षी तर कोणाच्या हातात आरसा दिसत आहे. परंतु या साऱ्या मूर्तींच्या हातात एक गोष्ट आहे जी कॉमन आहे, ती आहे बांगडी. आणि अशी तशी बांगडी नाही जिला पाहून असं वाटतच नाही ही छनी आणि हातोड्यांच्या साहाय्याने कोरून बनवलेली असेल. या साऱ्या मूर्तींची नक्षीकला सुंदर आहेतच, परंतु या बांगडीचं वैशिष्ट्य हे आहे हिला एका खऱ्या बांगडीसारखं बनवलं होतं. म्हणजे मित्रांनो, या मूर्तीच्या हातात जी बांगडी आहे ती वरती खाली होऊ शकते. जरा विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो. ही मूर्ती आणि बांगडी एकाच दगडात कोरली गेलेली होती. किती सुंदर आणि अप्रतिम कलाकृती या मंदिरामध्ये बनवलेली दिसत आहे मित्रांनो, अति सुंदर. आणि विशेष म्हणजे मित्रांनो, या मंदिराला बनवण्यासाठी जवळजवळ तीन पिढींनी काम केलं होतं. या मंदिराला बनवण्यासाठी जवळजवळ शंभर वर्षापेक्षा जास्त काळ लागला होता. तर मग विचार करण्यासारखी गोष्ट आहे मित्रांनो, त्यावेळच्या कलाकारांनी किती मन लावून काम केलं असेल. तर मग हे आहे मित्रांनो या मंदिरातील या मूर्तींचं रहस्य, जे आजपर्यंत कोणालाही उलगडू नाही शकलं. आजचे इंजिनियर पण या मंदिरातील मूर्ती पुढे फिके आहे. अशी अप्रतिम कारागिरी शक्यतो आपण ना कुठे पाहिली असेल मित्रांनो. भारतात खूप काय असे मंदिर आहे मित्रांनो जे आजच्या इंजिनिअरिंगला पण आव्हान देत आहे मित्रांनो. असे मंदिर आजकाल बनवणं खूप अवघड आहे मित्रांनो. जर आजचा व्हिडिओ मित्रांनो तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करून शेअर नक्की करा, जेणेकरून या मंदिराची माहिती अनेक लोकांना माहीत होईल. आणि आजचा छोटासा परंतु पॉवरफुल इम्पॉर्टंट व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मित्रांनो, खाली कॉमेंट करून नक्की सांगा. आणि असे सुंदर मंदिरं बघण्यासाठी आणि त्यांची माहिती मिळवण्यासाठी आमच्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा मित्रांनो. तर चला भेटूया नवीन एपिसोडमध्ये. धन्यवाद.